नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, पाच जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, तसेच खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती पडेल तसेच ताज्या अपडेट भेटत राहील. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर या पाच जिल्ह्यात तेराशे बावन्न मेगावॉट क्षमतेचे सौर प्रकल्प उभारले जाणार आहे. या प्रकल्पामधून शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा दिला जाणार आहे. शेतीसाठी सिंचन सोपे होईल तसेच उत्पन्नात भर पडेल. शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्ह्यात नऊ ठिकाणी एकशे चोपन्न मेगावॉट, नाशिकमध्ये बावीस ठिकाणी तीनशे चार मेगावॉट, छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीस ठिकाणी तीनशे पंधरा मेगावॉट आणि सोलापूरमध्ये बावन्न ठिकाणी पाचशे एकोणऐंशी मेगावॉट सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारले जाणार आहे. हे प्रकल्प ग्रिडल जोडलेले असतील, ज्यामुळे तयार वीज थेट महावितरणात जाईल आणि उपकेंद्रामार्फत शेतकऱ्यांना वीज पुरवठा होईल. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका, जेणेकरून आणखी शेतकरी आपल्या चॅनलला जुडतील. खालील दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा. धन्यवाद.